स्वच्छ सांगली हेल्दी सांगली मोहिमेला प्लॅगॅथॉनने सुरुवात. पृथ्वीराज पाटील यांनी झेंडा दाखवून केली सुरुवात. स्वच्छ सांगली हेल्दी सांगली ही संकल्पना कृतिशील उपक्रमातून साकारण्याच्या मोहिमेला आज प्लॅगॅथॉनने सुरुवात झाली. गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला. काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सकाळी शहरातील प्रमुख पेठांतून स्वच्छतेसाठी एकजुटीने पाऊल उचलण्यात आले. त्यात विविध संस्था, संघटना सहभागी झाल्या. श्री पृथ्वीराज पाटील यांनी सन 2024मध्ये वर्षभर सांगली पंचक्रोशीचे आणि सांगलीकरांचे आरोग्य या विषयावर प्राधान्याने कामाचा निश्चय केला आहे. त्यात शुद्ध पाण्यासह सामाजिक आणि व्यक्तिगत आरोग्यासाठी सांगलीकरांच्या हातात हात गुंफून काम केले जाणार आहे. त्याची सुरुवात सकाळी चालण्याचा व्यायाम करत कचरा वेचणे आणि तो एकत्रित करणे या स्वरूपात म्हणजेच प्लॅगॅथॉनने झाली. पृथ्वीराज पाटील यांनी प्लॅगॅथॉन स्वच्छता अभियानात झेंडा दाखवला. राजवाडा चौकातून मोहीम सुरू झाली. कचरा उठावासाठी झाडू, प्लास्टिक बुट्ट्या व मोठ्या पिशव्या, ग्लोव्ज व मास्क देण्यात आले. शनिवार बाजारातील कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात संकलन करण्यात आले. राजवाडा चौकापासून गणपती मंदिरापर्यंत स्वच्छता झाली. कचरा महापालिकेने नेला. निर्धार फाउंडेशन, सांगली मॅरेथॉन ग्रुप, कृष्णामाई जलतरण संस्था, रॉबिनहुड ग्रुप, सरकार ग्रुप, आरोग्य ग्रामसंस्था, रणमर्द ढोलताशा पथक, महानगरपालिका कर्मचारी, घनश्यामनगर कला क्रीडा मंडळ, गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुल, पृथ्वीराज पाटील फाउंडेशन, सतीश दुधाळ, राकेश दड्डानावर यांनी सहभाग नोंदवला. त्यांचा गौरव करण्यात आला. शेवटी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम यांनी आभार मानले.